Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. सिमेंटच्या कंटेनरने धडक दिल्याने इको कारमधील चौघा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना नाशिक मुंबई महामार्गावर मुंडेगाव फाट्याजवळ घडली. या अपघातात दोन महिला आणि दोन पुरुषांचा जागीच मृत्यू झालाय. गुरुपौर्णिमेनिमित्त रामदास बाबा यांच्या मठातून दर्शन घेऊन परतत असताना हा अपघात घडला आहे. हा अपघात इतका भीषण झाला की इको कारमधील चौघा बहीण भावंडांचा जागीच मृत्यू झालाय. यातील दोन पुरुष आणि दोन महिला असून ते एकाच कुटुंबातील असून बहीण भाऊ आहेत. या कारचा अपघात घडल्यानंतर घटनास्थळी पोलीस, महामार्ग पोलीस, टोल नाक्याची टीम दाखल झाली. मृतांना कारचे पत्रे कापून काढण्यात आले. मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या उपनगरीय स्थानकांवर आपत्कालीन स्थितीत प्रवाशांच्या वैद्यकीय प्रथमोपचारासाठी मेडिकल रूम आणि एकशे आठ अँब्युलन्सची सेवा पुरवण्याचे मुंबई हायकोर्टाचे आदेश आहेत. असे असताना अलीकडेच मुंब्रा येथील लोकल अपघाताच्या वेळी अँब्युलन्स उशिरा घटनास्थळी पोहोचल्याचे निदर्शनास आले होते. त्यामुळे हायकोर्टाच्या आदेशाचे पालन होत नसल्याचा मुद्दा सामाजिक कार्यकर्ते आणि आरटीआय कार्यकर्ते समीर झवेरी यांनी उपस्थित केला आहे. या वैद्यकीय सेवांचे वाटप मध्य आणि पश्चिम रेल्वेवरही असमान असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी बीकेसी आणि शिळफाटा दरम्यानच्या एकवीस किलोमीटर लांबीच्या बोगद्याचे काम सुरू आहे. या बोगद्याच्या पहिल्या टप्प्याचे दोन पूर्णांक सात किलोमीटर लांबीच्या मोनोलिथिक बोगद्याचे बांधकाम नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण झाले असून एकूण एकवीस किलोमीटर लांबीच्या बोगद्यांपैकी पाच किलोमीटर लांबीचा बोगदा शिळफाटा आणि घणसोली दरम्यान न्यू ऑस्ट्रियन टनेलिंग मेथड वापरून बांधला जात आहे, तर उर्वरित सोळा किलोमीटर लांबीचा बोगदा टेनल बोरिंग मशीन वापरून बांधला जाणार आहे. या बोगद्यात ठाणे खाडीखाली नऊ किलोमीटर लांबीचा समुद्राखालील भाग देखील समाविष्ट आहे. देशविरोधी कृत्य आणि अवैध पद्धतीने धर्मांतराचा आरोप असलेल्या जमालुद्दीन उर्फ झांगूर बाबा आणि त्यांची साथीदार नीतू उर्फ नसरीन यांना उत्तर प्रदेश एटीएसने काही दिवसांपूर्वीच अटक केली आहे. त्यांच्या चौकशीमधील अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. दरम्यान उत्तर प्रदेशात जाण्यापूर्वी झांगूर बाबा हा मुंबईतील एका दर्ग्याच्या बाहेर अंगठी विकण्याचे व्यवसाय करत होता. आता त्यांचं पुणे कनेक्शन देखील समोर आलं असून धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा झांगूर बाबा पुणे जिल्ह्यातील लोणावळ्यात असलेल्या तब्बल सोळा कोटी रुपये किमतीची जमीन देखील खरेदी करण्यासाठी पुण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी खरेदीचे सर्वदस्त नोंदणीही केली आहे. मात्र या जमीन खरेदी व्यवहार प्रकरणात त्याने मोहम्मद खान नामक व्यक्तीला फसवल्याची माहिती समोर येत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये वास्तव्यात असलेल्या मोहम्मद खान नावाच्या या व्यक्तीने झांगूर बाबा आणि त्याच्या टोळीचे इतरही काही काळे कारनामे उघड केलेत.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प एकामागे एक राष्ट्रांवर टॅरिफ बॉम्ब फोडत आहेत. आता शुक्रवारी ट्रम्प यांनी कॅनडावर पस्तीस टक्के टॅरिफ लावले आहेत. भारतावर लावण्यात येणाऱ्या टॅरिफबाबत हेडलाईन उलटून गेल्यावरही अमेरिकेने अजून निर्णय घेतला नाही. भारताने टॅरिफ वॉरमध्ये अमेरिकेला त्याचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या शैलीतच उत्तर देण्याची तयारी सुरू केली आहे. यासाठी अमेरिकेने स्टील आणि ॲल्युमिनियम उत्पादनांवर लादलेल्या शुल्काविरुद्ध जागतिक व्यापार संघटनेअंतर्गत प्रत्युत्तरात्मक शुल्क लावण्याचा प्रस्ताव भारताने ठेवला आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात व्यापार करारावर वाटाघाटी सुरू असतानाच हे पाऊल उचलण्यात आलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्र सरकारच्या नीती आयोगाने धाराशिवचा समावेश मागास जिल्ह्यांच्या यादीत केला आहे. मागासलेपणाचा हा शिक्का पुसला यावा यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच भाग म्हणून जिल्हा परिषद तसेच अनुदानित खासगी शाळांतील लहानग्यांना पोषण आहार योजनेच्या माध्यमातून चॉकलेटसारखे मिलेट बार पुरवण्यात येत आहेत. मागील दोन दिवसात पाच शाळात वाटप करण्यात आलेल्या बारमध्ये चक्क जिवंत आळ्या आढळल्या आहेत. मुलुंड, भांडूप आणि विक्रोळी येथील मिठागारांची जागा धारावी पुनर्विकास प्रकल्पातील बाधितांचे पुनर्वसन करण्यासाठी राज्य सरकारला हस्तांतरित करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका उच्च न्यायालयाने गुरुवारी फेटाळली आहे. मिठागरची जमीन पुनर्वसनासाठी वापरू नये अशी तरतूद कोणत्याही कायद्यात नाही असे निरीक्षण नोंदवितच उच्च न्यायालयाने केंद्र सरकारचा व राज्य सरकारचा निर्णय योग्य ठरवलाय. त्यामुळे धारावी पुनर्वसन प्रकल्प बाधितांचे मुलुंड, भांडूप व विक्रोळी येथील मिठागरांच्या जागेवर पुनर्वसन होणार आहे. महाराष्ट्रात सुरू असलेल्या भाषा वादानंतर आता आसाममध्येही भाषेवरून वाद निर्माण झालाय. आसाममधील जनगणनेदरम्यान एक अल्पसंख्याक विद्यार्थी नेत्याने बंगाली भाषिक मुस्लिमांना आसामीऐवजी बंगाली हीच आपली मातृभाषा लिहिण्याचे आवाहन केले आहे. यानंतर मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनीही इशारा दिलाय. मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी आसामिया भाषा ही आसामची स्थायी राजभाषा असल्याचंही म्हणत कुणाच्याही भाषेचा वापर ब्लॅकमेलिंगचे शस्त्र म्हणून वापरू नये असे म्हटलंय. गुजरातमधील वडोदरा येथे बुधवारी झालेल्या भीषण पूल दुर्घटनेत आतापर्यंत अठरा जणांचा मृत्यू झालाय, तर काही बेपत्ता लोकांचा शोध सुरू आहे. सुमारे चाळीस वर्ष जुना असलेला हा पूल जीर्ण झाला होता, पण त्यावरून जड वाहनांची वाहतूक सुरूच होती. मात्र बुधवारी सकाळीच हा पूल कोसळला आणि मोठी दुर्घटना घडली. पूल कोसळला तेव्हा दोन ट्रक, दोन कार आणि एक रिक्षा अशीच पाच वाहने नदीत पडली. तुटलेल्या पुलाच्या टोकाला एक टँकर अडकला होता. पूल कोसळल्याप्रकरणी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी राज्याचे रस्ते आणि इमारत विभागाच्या चार अभियंत्यांना निलंबित केले आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.